बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची आमसभा संपन्न. सभापती सेवकराम ताथोड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची आमसभा आज मंगळवारला संस्थेचे सभापती सेवकराम ताथोड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची आमसभा कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कार्यालय बाळापूर येथे मोठ्या उत्साहाने पार पडले. बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा अहवालचे वाचन सचिव कैलास नावकर यांनी केले, तर सभापती सेवकराम ताथोड यांनी संस्थेबद्दल माहिती दिली. यावेळी आमसभेला उपसभापती राजेश राऊत, बांधकाम सभापती संदीप पाटील, ज्ञानेश्वर माळी, रामभाऊ काळे, रामेश्वर पोहरे, रमेश ठाकरे, रवींद्र मारुमकार, अनिता माळी, रेखा कराडे, कैलास घोंगे, धनंजय दांदडे, नितीन गव्हाणकर, गजानन वजिरे, राजेश्वर वैराडे, रवींद्र सरप, गुलाम नसीब गुलाम नबी.